मिनी पाकिस्तान विधानावर टिपू पटवेगार आणि आमदार सुरेश खाडे यांचा call recording viral. Mini Pakistan विधानावर टिपू पटवेगार आणि आमदार सुरेश खाडे यांचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाला असून आमदार सुरेश खाडे यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे.
हॅलो.
साहेब जय भीम.
देवी.
टिपू पटवेगार बोलतोय साहेब.
बोला.
साहेब, मिरज पाकिस्तान आहे का?
कुठलं?
मिरज मिनी पाकिस्तान म्हणताय.
नाही नाही नाही, तसं माझा म्हणण्याचा उद्देश नव्हता. चुकीचा अर्थ घेऊ नका.
मग काय म्हणता साहेब?
नाही नाही.
मिनी पाकिस्तान म्हणून म्हणताय सगळी मुस्लिम समाज. मी तुम्हाला दोन हजार चार पासून तुमचा मी प्रचार करत होतो, जत पासून साहेब.
कुठं?
जत पासून मी तुमचा प्रचार करत होतो साहेब.
नाही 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 नाही, वैयक्तिक घेऊ नका. तुम्हाला सांगतो, मी तसं बोललेलो नाही, माझा उद्देश नाही तसं, बरोबर ना?
नाही, पण तो साहेब चुकीचा आहे, कारण की तुम्ही जिल्ह्याचा ज्येष्ठ नेता आहे साहेब. भाजपचा तुम्ही सुरुवातीपासून तुम्ही एक गड राखलेला आहे.
तुम्हाला तुम्हाला चुकीचं होत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, पण माझा उद्देश तसा नव्हता.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके साहेब, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.